राजेंद्र कांबळे युवा प्रतिष्ठानच्या वतीनं महाबोधी महाविहार बचावासाठी भव्य धम्म ऐक्य महामेळाव्याचं आयोजन करण्यात येणार असून या मेळाव्याला दलित समाज बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असं आवाहन भदंत विशुद्धानंद बोधी महाथेरो यांनी केलंय.
नमो बुद्धाय. सप्रेम जय भीम. आयुष्यमान श्रद्धावान उपासक राजेंद्र कांबळे युवा प्रतिष्ठान आयोजित महाबोधी विहार बचावसाठी भव्य धम्म ऐक्य महामेळावा सर्व बौद्ध जनते सूचित करताना अत्यानंद होत आहे की या कार्यक्रमाला आपण आवर्जून उपस्थित राहायचं आहे, कारण आपल्या अस्मितेचा प्रश्न आहे महाबोधी महाविहार मुक्त होण्यासाठी. गेल्या पाच सहा महिन्यापासून संपूर्ण भारतामध्ये पूर्णपणे सर्व जिल्ह्यातून तालुक्यातून खूप मोठे मोठे मोर्चे निघालेले आहेत. औरंगाबादमधून सुद्धा या भव्य महामेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या महामेळाव्यामध्ये आयुष्यमान माननीय खासदार रामदासजी आठवले साहेब, माननीय आमदार प्राध्यापक जोगेंद्र कवाडे साहेब, माननीय आमदार संजयजी शिरसाट साहेब, माननीय खासदार चंद्रकांतजी हंडोरे साहेब, तसेच श्रद्धावान उपासिका सूर्यकांताताई गाडे, आयुष्यमान सुरेश माने साहेब, आयुष्यमान राहुलजी डंबाके साहेब, या कार्यक्रमामध्ये महाराष्ट्रातील ख्यातनाम गायक अस्मिताताई खरात, कडूबाई खरात, पंचशिलाबाई भालेराव आणि अजय देहाडे या कार्यक्रमामध्ये मोठ्या संख्येत उपस्थित राहणार आहेत. आणि या कार्यक्रमाचे अध्यक्ष आहेत आयुष्यमान प्राध्यापक ऋषिकेशजी कांबळे साहेब. तर मी स्वतः या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत आमच्या भिक्खू संघासहित. तद्वतच आपणही सर्व मोठ्या संख्येने आपले मित्र, नातेवाईक, उपासक उपासिकांना घेऊन या कार्यक्रमाला उपस्थित राहायचं आहे, कारण हा कार्यक्रम महाबोधी महाविहारासाठी आणि आपल्या नेते लोकांचं ऐक्य संघटन होण्यासाठी सर्वांना निमंत्रण दिलेले आहेत. तर आपणही या कार्यक्रमाचे साक्षीदार व्हावे या उदात्त हेतूने तुम्हाला हे आग्रहाचं निमंत्रण. धन्यवाद.